सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये रस्त्यावरील कंटेनर अनेक ठिकाणचे उचलले गेलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी आता कचरा कोठे टाकायचा हा सर्वात मोठा प्रश्न उद्भवताना दिसत आहे. कचरा उठाव करणारी गाडी ही दररोज येईलच असे नाही, कित्येकदा ती गाडी येत नाही. रविवारी सुट्टीच्या दिवशी गाडीला सुट्टी असल्यामुळे नागरिक रविवारचा कचरा हा कंटेनर ज्या ठिकाणी होता तेथे रस्त्यावरती टाकताना दिसत आहेत. सध्या वादळी वाऱ्यांचे प्रमाण हे जास्त प्रमाणात सुरू असल्यामुळे तोच कचरा इतरत्र वाऱ्याने उडताना दिसून येत आहे.